तुरीच्या शेंगांची उसळ करण्यासाठीचं साहित्य: तुरीच्या शेंगेतले दाणे एक वाटी, वाटणासाठी एक मध्यम कांदा, एक वाटी खोवलेलं ओलं खोबरं, दोन मिरच्या, आलं, तीन ते चार पाकळ्या लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळद, चवीनुसार तिखट, मीठ आणि चिमूटभर साखर. तुरीच्या शेंगा सोलून घ्यायच्या, त्यातले दाणे काढायचे. एका वाडग्यामध्ये हे दाणे ठेवायचे आणि त्यात एक वाटीभर पाणी घालायचं. हलके जे दाणे असतात ते वर येतात किंवा कीड लागलेले ते काढून टाकायचे. कांदा, ओलं खोबरं, आलं, लसूण, मिरची, आवडीनुसार कोथिंबीर, कढीपत्ता असं वाटण करून घ्यायचं. कुकर तापत ठेवायचा, त्यामध्ये तेल घालायचं. नेहमीप्रमाणे मोहरी, जिरे, हिंग, हळद अशी फोडणी करून घ्यायची. त्यामध्ये वाटण घालायचं आणि दहा ते बारा मिनिटं परतत राहायचं, कांद्याचा वास पूर्ण जाईपर्यंत. चवीपुरतं तिखट घालायचं आणि आता तुरीच्या शेंगातले दाणे घालायचे. पाच मिनिटं परतायचं. त्यानंतर आता एक वाटी पाणी घालतीये, अजून एक वाटी. मीठ आणि साखर घालायची आणि कुकरचं झाकण बंद करायचं. मध्यम गॅसवर एक शिट्टी होऊ द्यायची. गॅस बंद करायचा. भाजी तशीच वाफेवर शिजू द्यायची. साधारण वीस मिनिटांनी कुकरचं झाकण उघडायचं. आवडीनुसार लिंबू पिळायचं आणि कोथिंबीर घालायची.